Welcome back to my channel. नमस्कार मित्रांनो, मी आहे गौतमी आणि कुक विथ गौतमीमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आहे नारळी पौर्णिमा. नारळी पौर्णिमा स्पेशल मी आज तुम्हाला नारळी भातची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर खूपच साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये झटपट बनणारी ही रेसिपी आहे. तुम्ही देखील नक्की ट्राय करा आणि नारळी पौर्णिमा जी आहे सेलिब्रेशन करा. तर नारळी पौर्णिमेला आपण समुद्राला नारळ वाहतो, म्हणजेच आपला समुद्र हा भाऊ असतो, तर त्याला आपल्या धन्याला सुखरूप ठेवण्यासाठी नारळ आपण अर्पित करतो. तर इथे जे आहे राखी पौर्णिमेचा खूपच मोठा सेलिब्रेशन होत असतं. तर या प्रकारे जो नारळ असतो तर त्या प्रकारे आपण नारळाच्या वड्या किंवा नारळाचा भात असा बनवत असतो. विविध प्रकारचे जे आहेत स्वीट्स आपण बनवत असतो. तर त्यापैकीच एक पदार्थ म्हणजे नारळी भात. तर यासाठी मी घेतलेलं आहे गूळ, राईस, जे आपण तांदूळ वापरतो ते देखील चालतील, जर बासमती घेतला तरी उत्तम आहे. सोबतच विलायची आणि घेतलेलं आहे तर लवंग, गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जसा गोड पदार्थ आवडतो त्या प्रकारे तुम्ही गूळ ॲड करू शकता. इथे घेतलेलं आहे मी पातेलं, पातेलाचं घेतलेलं आहे स्टीलचं. त्याचबरोबर इथे मी तूप ॲड केलेलं आहे. थोडंसं गरम झालं की यामध्ये मी ॲड केलेले आहे वेलची, अशी तोडून डायरेक्टली टाकलेली आहे. झटपट रेसिपी बनवलेली आहे. जर हवं असेल तर तुम्ही पावडर करून टाकू शकता. त्याचबरोबर 2 ते 3 लवंगा टाकलेल्या आहेत. काजू पिस्ता सॉरी काजू आणि बदामचे बारीक बारीक काप करून यामध्ये मी ॲड केलेले आहेत. परतून घेतलेले आहेत खरपूस असे. परतून झाल्यानंतर आपण ओल्या नारळाचं किस जे आहे बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये मी ॲड केलेलं आहे. त्याचबरोबर मी याच्यामध्ये तांदूळ स्वच्छ पाण्याने धुतलेले, लगभग अर्धा वाटी जे आहे तांदूळ इथे मी घेतलेले आहेत. चमच्याच्या सहाय्याने आपल्याला साहित्य एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता या प्रकारे आपलं जे आहे Coconut आणि राईस व्यवस्थित अशा प्रकारे आपण थोडंसं भाजून घेऊयात आणि त्याचबरोबर आपण यामध्ये गूळ ॲड करून घेऊयात. जर का तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे मिळतील. जर मित्रांनो तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि राखी पौर्णिमेच्या निमित्त ही जी रेसिपी मी तुम्हाला शेअर केलेली आहे तर तुम्ही या प्रकारे देखील विविध रेसिपीज जर शेअर म्हणजे बनवली असेल घरामध्ये तर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवून सांगा. मी तुमच्या कमेंटची रिप्लाय नक्कीच करणार आहे. तर या प्रकारे जे आहेत आपण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. गूळ टाकल्यानंतर इथे मी हलका कलर ॲड करत आहे. तर आपल्याला ऑरेंज कलर हवा आहे तर आपण ऑरेंज कलर यामध्ये मी ॲड करून मिक्स करून आपल्याला लगभग 15 मिनटं भात बनवून घ्यायचा आहे. 15 मिनटं आपल्याला लागणार आहेत भात बनण्यासाठी. तर आपल्याला हाय फ्लेम सुरुवातीला ठेवायचं आहे 5 मिनटं, नंतर आपल्याला लो फ्लेम करून झाकण टाकून याच्यावरती ठेवायचं आहे. 5 मिनटं हाय फ्लेम, 5 मिनटं मीडियम आणि 5 मिनटं लो फ्लेम अशा प्रकारे आपण जे आहे राईस बनवू शकतो. जास्तीत जास्त आपल्याला जर टाईम लागत असेल तर 20 मिनटं इनफ आहेत मित्रांनो. तर या प्रकारे 5 मिनटं झालेले आहेत, बॉईल झालेलं आहे. तर हलकंसं असं मीठ घालून घेतलेलं आहे, कारण आपण गोडवा ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर चव आपल्याला जे आहे तर मेंटेन ठेवायची असेल तर थोडंसं मीठ घालणे आवश्यक आहे. तर याचबरोबर आपल्या इथे राईस या प्रकारे बनवून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता.
कारण तर नारळा पौर्णिमा स्पेशल आज रेसिपी ही जी आहे आपली ते कंप्लीट झालेली आहे नारळी भात. तर या प्रकारे नारळी भात तुम्ही बनवा, घरामध्ये एन्जॉय करा. जर हवं असेल तर यावरती गरम गरम तूप घालून गरम गरम सर्व केलं तर खूपच उत्तम लागतं. तर या प्रकारे तुम्ही देखील रेसिपीज बनवा आणि रक्षाबंधन सेलिब्रेशन करा आपल्या भावांसोबत. तर मित्रांनो, नारळी पौर्णिमेच्या आपल्या आणि आपल्या परिवारांना खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर नारळी पौर्णिमेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नारळाचं महत्त्व असतं, तर त्यामुळे नारळ घरामध्ये असतात अवेलेबल, त्यापासून बनणारे स्वीट्स देखील इझी रेसिपी असतात. याच्यासोबतच मी रक्षाबंधनच्या काही व्हिडिओज अपलोड केलेले आहेत रेसिपीजच्या, तर तुम्ही लिंकमध्ये किंवा प्रोफाईलमध्ये जाऊन चेक करू शकता. आजसाठी एवढंच मित्रांनो, परत मिळूया नवीन रेसिपीसोबत. Bye bye, take care.